नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चातुर्मासामध्ये केले जाणारे गोपद्म व्रत याविषयी माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासामध्ये आपण सर्वच जण विविध व्रत वैकल्य करत असतो. चातुर्मासाची सुरुवात सहा जुलैला होणार आहे. या आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशीसुद्धा म्हणतात.
तर याच देवशयनी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिकी एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते.
हा चार महिन्याचा काळ हा चातुर्मासाचा काळ असून या काळात भगवान श्रीहरी विष्णू निद्राधीन असतात. त्यामुळेच या चातुर्मासाच्या काळामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केली जाते, सेवा केली जाते.
ह्या काळात वेगवेगळी उपासना, व्रत वैकल्य करून आपल्याला एक नवचैतन्य, आनंद मिळतो. त्याचबरोबर या चातुर्मासात व्रत करणाऱ्याला एक उत्साह येतो. आषाढी एकादशीपासूनच अनेक व्रताला सुरुवात आपण करतो. या व्रतापैकीच एक व्रत म्हणजे गोपद्म व्रत. हे गोपद्म व्रत अखंड सौभाग्य प्राप्तिकारक व्रत आहे. आता हे गोपद्म व्रत म्हणजे काय?
तर हे गोपद्म व्रत म्हणजे गाईच्या पावलांची रांगोळी. या रांगोळीमध्ये तेहतीस गायींची पावलं असतात.
तेहतीस गायींच्या पावलाची रांगोळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर, जिथं आपण रोज रांगोळी काढतो तिथं किंवा देवघरासमोर ही रांगोळी काढायची असते किंवा तुळशीसमोरसुद्धा काढता येते.
तर अशा प्रकारे तेहतीस गायींची पावलाची रांगोळी काढून तिची पंचोपचार पूजा करायची. असं सलग चार महिने करायचं. देवशयनी एकादशीच्या दिवशी या व्रताची सुरुवात करायची आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी या व्रताची सांगता करायची. अशा प्रकारे हे गोपद्म व्रत आहे. आता ही तेहतीस गोपद्म हाताने काढायची म्हणजे वेळ लागतो, त्यामुळे अशा प्रकारचे रांगोळीचे साचे बाजारात सहज मिळतात. तुमच्याकडे जर नसतील तर ते अगोदरच आणून ठेवा.
तुम्हाला जर बाजारात नाही मिळाले तर देवाचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं तिथं तुम्हाला हे सहज मिळून जातील.
आता हे गोपद्म व्रत कुणी केलं होतं आपण ते बघू. भगवान श्रीकृष्णांची बहीण सुभद्रा हिने हे व्रत सर्वात पहिलं केलं होतं.
भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्रेला हे व्रत करायला सांगितलं होतं. सुभद्रा ही धनुर्धारी अर्जुनाची अर्धांगिनी होती. अर्जुनावर काहीतरी अरिष्ट येणार याची चाहूल भगवान श्रीकृष्णांना आली होती. अर्जुनावर येणारं अरिष्ट संकट टळण्यासाठी त्यांनी सुभद्रेला या गोपद्म व्रताची माहिती सांगून हे व्रत करण्यास सांगितलं.
त्यानंतर देवी सुभद्रेनं हे व्रत केलं. पुढे काळानुसार यात थोडे बदल होत गेले, पण आजही स्त्रिया पतीच्या संरक्षणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी
सर्व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. चला तर आता या व्रताची पूजाविधी बघू. आषाढी एकादशीपासून या व्रताला सुरुवात होते, ते कार्तिकी एकादशीच्या दिवशी या व्रताची सांगता होते.
काही अडचणींमुळे जर तुम्हाला हे व्रत आषाढी एकादशीला सुरू नाही करता आले तर तुम्ही हे व्रत गुरुपौर्णिमेपासून सुरू करू शकता व सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला करू शकता. घरातील इतर व्यक्तींकडून सुद्धा हे व्रत करून घेऊ शकता. जसं की तुमच्या घरात लहान मुली असतील तर त्यांच्याकडून सुद्धा हे व्रत तुम्ही करून घेऊ शकता.
शक्यतो पाच वर्ष सलग हे व्रत करावं. हे व्रत संकल्प करून करू शकता किंवा संकल्प न करता सुद्धा करू शकता. जरी काही कारणामुळं हे व्रत सुरू करण्याला उशीर झाला, म्हणजे बघा आषाढी एकादशी होऊन गेली आणि त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की मला हे व्रत करायचं होतं, आता उशीर झाला, पण हरकत नाही, उशीर झाला तरीसुद्धा तुम्ही हे व्रत इच्छा असेल तर नक्कीच करावं.
हे व्रत भगवान श्रीहरी विष्णूंचं अति उच्च कोटीचं व्रत आहे. त्यामुळे तुम्ही जर हे गोपद्म व्रत आतापर्यंत केलं नसेल तर आता नक्कीच करा. हे व्रत करत असताना काही नियम पाळावे लागतील. या व्रताची पूजा विधी अगदी सोपी आहे. नियमसुद्धा याला फारसे नाहीत, पण एक नियम मात्र नक्की आहे. या चातुर्मासामध्ये किंवा तुमचं हे व्रत चालू असल्यामुळे या काळामध्ये मांसाहार करू नये. व्रत सुरू असताना सुतक पडलं तर सुतक काळामध्ये हे व्रत करू नये.
हे व्रत जर तुम्हाला देवघरात करायचं आहे आणि तिथं जर पुरेशी जागा जर नसेल तर तुम्ही दारासमोरसुद्धा हे व्रत करू शकता किंवा तुळशीसमोरसुद्धा हे व्रत करू शकता.
चातुर्मासामध्ये सणवार, व्रतवैकल्य यांची रेलचेल असते, पण हा आपल्या सर्वांसाठी एक संदेश आहे की देवांच्या सानिध्यात जास्तीत जास्त वेळ घालवावा. संसारातल्या दुःख विवंचना विसराव्यात, मन शांत, प्रसन्न, आनंदी व्हावं. त्याचबरोबर हाताला दान करण्याची सवय असावी, इतरांसाठी काहीतरी देण्याची सवय असावी.
या सर्व गोष्टी आपण कराव्या हा संदेश आपल्याला या चातुर्मासामध्ये दिला गेलेला आहे.
या चातुर्मासातील व्रत वैकल्य हे त्यामागचं एक निमित्त आहे. तर बघा, आषाढी एकादशीपासून हे गोपद्म व्रत आहे ते सुरू करायचं आहे. हे व्रत करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायचं आहे. त्यानंतर घरासमोरील अंगण झाडून स्वच्छ करायचं. त्याचबरोबर अंगणात सडा टाकून घ्यायचा. तुमच्याकडे शेण असेल तर शेणाचा सडा टाका किंवा नसेल तर नुसता पाण्याचा सडा टाकला तरी चालेल. चातुर्मासाचा पहिला दिवस असल्यामुळे उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. आता हे चातुर्मासामध्ये केलं जाणारं गोपद्म व्रत तुम्ही दारासमोर करू शकता किंवा तुमच्या देवघरासमोरसुद्धा करू शकता किंवा तुळशी वृंदावन जिथं आहे तर तिथं वृंदावनासमोरसुद्धा करू शकता.
हे व्रत करत असताना एक लक्षात ठेवा, हे व्रत तुम्ही आता सुरू करताय, ही आता साधी रांगोळी नाही, हे व्रत आहे. त्यामुळे गोपद्म काढताना ते जमिनीवर काढू नका, त्यासाठी आसन असावं. दारासमोर जर हे गोपद्म व्रत करणार असाल त्यासाठी एक पाट घ्या किंवा असा मी घेतला अशा पद्धतीनं फरशीचा मोठा तुकडा घ्या, ज्याला आपण टाईल्स म्हणतो, किंवा चौरंग घेतला तरी चालेल. हे गोपद्म आसनावरच काढायचं. देवघरात करणार असाल तर देवघरासमोरसुद्धा छोटा पाट ठेवून त्यावर गोपद्म काढावं. रांगोळीच्या साच्याने देवघरासमोर किंवा जिथे तुम्हाला हे व्रत करायचं आहे तिथं ही रांगोळी काढावी. आजकाल प्रिंट केलेल्या रांगोळ्या बाजारात मिळतात. ज्यांना अजिबातच वेळ नाही त्यांनी ह्या प्रिंट केलेली रांगोळी वापरली तरी पण चालेल. कारण बऱ्याच मैत्रिणींची इच्छा असते की हे गोपद्म व्रत करावं, पण वेळ नसल्यामुळे त्या हे व्रत करण्याचं टाळतात.
पण असं करू नका. तुमची जर हे व्रत करण्याची इच्छा आहे तर तुमच्याकडे रेडीमेड रांगोळीचे असे साचे असतील
किंवा रेडीमेड रांगोळी असेल तर रोज देवघरासमोर ती रांगोळी ठेवून तिचे पंचोपचार पूजन करायचं. चार महिने हे व्रत करायचं आहे.
रेडीमेड रांगोळी वापरत असताना ती एकदा ठेवली आणि पुन्हा उचलायचीच नाही चार महिने असं करू नका.
देवघरासमोर जर ती ठेवली असेल तर रोज आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेला ते उचलून घ्यायची आणि देवपूजा करून झाल्यानंतर पुन्हा ती रांगोळी तिथं ठेवून तिची पंचोपचार पूजा करायची. असं रोज करायचं, म्हणजे तुम्ही रोजच नवीन रांगोळी काढली असं होईल. आणि रांगोळी वापरून जर हे गोपद्म व्रत करणार असाल तर दुसऱ्या दिवशी काढून ती केरामध्ये फेकून देऊ नका. आपण हे व्रत करत आहोत हे लक्षात ठेवावं. दुसऱ्या दिवशी ती रांगोळी काढून घेऊन एका आपल्या बागेमध्ये जे झाडं असतील त्या झाडांच्या खोडाजवळ टाकून द्यावी. कचऱ्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये अजिबात टाकू नका.
रोज नवीन गोपद्माची रांगोळी काढून रोज तिचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजन करायचं, दिवा लावायचा,
अगरबत्ती ओवाळायची, फूल व्हायचं आणि नैवेद्य म्हणून खडीसाखर किंवा साधी साखर ठेवली तरी पण चालेल. ही साखर दिवसभर तिथे ठेवू नका. एक पाच मिनिटानंतर ती उचलून तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण ग्रहण करू शकता. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर दिवा आणि अगरबत्तीसुद्धा तिथं फार वेळ ठेवू नका. पूजा झाल्यानंतर तुम्ही ते उचलून घेऊ शकता. रांगोळी काढून पूजा करायला फार तर फार पाच ते दहा मिनटं इतकाच वेळ लागतो. पण हा पाच ते दहा मिनटं वेळ तुम्हाला सलग चार महिने द्यायचा आहे. हे व्रत चार महिने न चुकता करायचं आहे.
काही कारणांमुळे तुम्हाला हे व्रत काही दिवस नाही करता आलं तर तुमच्या घरातील इतर स्त्रियांकडूनसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. तुमच्या घरात तुमची सासू असेल तर सासूकडूनसुद्धा करून घेऊ शकता किंवा तुमची मुलगी असेल तर मुलीकडूनसुद्धा तुम्ही हे व्रत करून घेऊ शकता.
म्हणजे व्रतामध्ये अडथळा येणार नाही, ते पूर्ण होईल. ही गोपद्माची रांगोळी भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळं भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय असलेल्या गोष्टी आपण जर घरात केल्या तर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न राहते आणि आपल्यावर त्यांची कृपादृष्टी राहते.
पूजा झाल्यानंतर ह्या रांगोळीला म्हणजे ह्या गोपद्माला साखरेचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. थोड्या वेळातच तो नैवेद्य काढून घ्यायचा, नंतर तो ग्रहण करायचा, तसाच ठेवू नका.
देवघरात जर हे व्रत तुम्ही करणार असाल तर तिथे वेगळा दिवा लावण्याची गरज नाही, अगरबत्ती लावण्याची गरज नाही, कारण देवघरात जो दिवा असतोच तोच दिवा तुम्ही पूजेपुरता घेऊ शकता.
अगदीच देवघरासमोर जागा नसेल तर थोडं बाजूला पाट मांडून तिथं तुम्ही हे गोपद्म व्रत करू शकता.
आता सलग चार महिने हे व्रत करून झाल्यानंतर कार्तिक एकादशीच्या दिवशी या व्रताची सांगता करायची असते. कार्तिकी एकादशीच्या दिवशी जर या व्रताची सांगता करायला वेळ नाही मिळाला काही कारणास्तव तर दुसऱ्या दिवशी किंवा त्यानंतर पण तुम्ही पौर्णिमेपर्यंत या व्रताची सांगता करू शकता. उद्यापनसुद्धा अगदी सोपं आहे. एक सवासना स्त्रीला बोलवून तिला हळदी कुंकू द्यायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे.
या ओटीमध्ये एक ब्लाऊज पीस, नारळ किंवा खोबऱ्याची वाटी आणि थोडीशी गहू अशी साध्या पद्धतीनेच ओटी भरायची आहे. त्यासाठी तुमची तुम्ही मैत्रीण बोलू शकता किंवा नातेवाईकांमधून कुणाला बोलू शकता किंवा शेजारीलसुद्धा कोणी बोलू शकता. अशा पद्धतीने मान सन्मान करून चहा, कॉफी, दूध त्यांना द्यायचं आहे. अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने हे व्रत आणि त्याची सांगता आहे. तुम्ही हे व्रत जर केलं नसेल तर आता या आषाढी एकादशीपासून हे व्रत नक्कीच सुरू करावं. तर असो, हे गोपद्मा व्रताबद्दल मला जेवढी माहिती होती तेवढी मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. काही राहून गेलं असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.